नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, सध्या सर्व काही गोष्टी, सर्व काही धमाकोळ चालू आहे आणि वर्षसुद्धा संपत आलेलं आहे. नवीन वर्षामध्ये नवीन काहीतरी, नवीन गोष्टी आणि नवीन सर्व काही. तर नवीन वर्षामध्ये नवीन काय आहे, नवीन सर्वच काय आहे. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटनसुद्धा दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये व्हिडिओ आपल्याला पटकन येतील आणि ते आपण पाहू शकता. बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक आहेत की साहेब ते दोन मेसेज आलेत दोन ड्रेसचे आपले, त्याच्या संदर्भामध्ये काय साहेब आमचे ते 40 रुपये कट होतात त्याचे काय, असंख्य असे व्हिडिओज आपण ज्यावेळेस आपल्या माहिती येते त्या माहितीच्या आधारे आपण सर्व काही व्हिडिओज बनवत असतो. चॅनलमध्ये आपले सर्व काही व्हिडिओज आहेत मित्रांनो, त्या त्यावेळेस व्हिडिओ आहेत, परंतु आपल्याला ते व्हिडिओ मिळत नाही आहेत आणि मग आपण प्रश्न करत राहतो, अरे हे कसला मेसेज आला आहे, कसला मेसेज आला आहे, ह्याचं काय उत्तर आहे, ह्याला कुणालाच काय माहिती नसतं. आणि एकमेव आपल्याला माहिती असतं की बाबा Pravin Vitekar साहेब आपल्याला माहिती देतील, मग मला मेसेज करायचा की साहेब असा असा मेसेज आला किंवा कॉल करायचा. त्याकरता मित्रांनो तुमचा चॅनल, तुम्ही आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब केलेला नसेल, त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप आणि ह्या इतर माध्यमाची वाट पाहत असाल की कधी तो व्हिडिओ येतो आणि मी पाहतोय, म्हणून चॅनल सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटनसुद्धा दाबा, म्हणजे माहिती पडेल आपल्याला, पुढील व्हिडिओ आपल्या नोटिफिकेशनमध्ये येतील. मित्रांनो चला जाऊया आपल्या विषयाकडे. <clears throat> हे जो विषय आहे फार गंभीर विषय आहे मित्रांनो. गंभीर विषय म्हणण्यापुरता तुम्ही म्हणताच की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती चालू आहे का, आणि तरी म्हणता तुम्ही हो भरती चालू आहे. ही भरती प्रक्रिया काय आहे नक्की? मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळ 1981 साली स्थापन झालं. कैलासवासी माधवराव भोसले साहेबांच्या अथक प्रयत्नांनी हे सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन झालं आणि त्यावेळेपासून सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदणी प्रक्रिया सुरू झाली. आता नोंदणी प्रक्रिया त्यावेळेस कशी होती की जो सुरक्षा रक्षक आहे त्याची नोंदणी प्रक्रिया, म्हणजे जो प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारा सुरक्षा रक्षक असेल त्याने जर ॲप्लिकेशन आपल्याला अप्लाय केला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये की बाबा मी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी मला त्या ज्या कंपनीमध्ये आहे, ज्या ठेकेदाराकडे मी काम करतो आहे तिथं मला पगार वेळेवर मिळत नाही आहे, तिथे मला बोनस किंवा सुट्टी काय मिळत नाही आहे, तर त्याला सुरक्षा रक्षक मंडळाच्या कायद्याअंतर्गत त्याला घेतलं जायचं आणि त्याला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये रीतसरप्रमाणे नोंदणी करून घ्यायची. <clears throat> अशी ही प्रक्रिया मित्रांनो निरंतर हे चालूच होती. मात्र 2002मध्ये शासनाने यामध्ये थोडासा बदल केला. शासनाने खंड 14मध्ये म्हणजे कलम 14मध्ये खंड 2मध्ये बदल केला मित्रांनो. हा बदल काय केला, त्यामध्ये असा बदल केला की एनी सिक्युरिटी गार्ड होता ना तिथं, एनी सिक्युरिटी गार्ड तिथे एनी पर्सन केलं, म्हणजे एनी सिक्युरिटी गार्ड म्हणजे कोणी पण सुरक्षा रक्षक असं त्याच्यामध्ये होतं आणि एनी पर्सन केलं म्हणजे कोणी पण. मग तिथं 2002 नंतर मित्रांनो कोणीही जो सुरक्षा रक्षक नाही आहे असाही तिथे अप्लाय करू शकतो आणि तो सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदीत होऊ शकतो. अशी भरती प्रक्रिया सुरू झाली मित्रांनो.
आणि त्याच्यानंतरच आपल्या ह्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये हा भ्रष्टाचार मित्रांनो फोफावत गेला सगळा काय. आणि त्याला काही संघटनावाले, काही इतर सर्व काही तुम्हीच्या भाषेमध्ये जे बोलतात तुम्ही the the ते सुद्धा सगळे काय होत गेले. आणि मग इथून पुढं फार <clears throat> विस्कळत गेली घडी जी आहे ते विस्कळत गेली. या कलम हे बदललं त्याच्यानुसार. हे कलम रद्द करण्याकरता आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब हे अथक प्रयत्न करतायत, आजही प्रयत्न करतायत की ते कलम रद्द करण्यात यावं. एनी पर्सन हा नसायला पाहिजे, कारण कायदा मूळ काय बनलेला आहे, कायदा बनलेला आहे की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काम करणारे जे सुरक्षा रक्षक आहेत, जे ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत, त्यांना कायद्याअंतर्गत घेऊन त्यांना सगळ्या सुखसुविधा देणे. म्हणजे ठेकेदाराकडे जो सुरक्षा रक्षक आहे त्यालासुद्धा आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाप्रमाणेच पगार वगैरे सर्व काही मिळाले पाहिजे, तर आणि तरच त्याला 23 कलमांतर्गत सूट मिळते मित्रांनो. आणि ते सूट मिळाले तर तो एजन्सी चालवू शकतो असं असतं. ते मिळत नाही आहे त्यांना सर्व काही म्हणून त्यांनी अप्लाय करायचा असतो. आपण आता हे <clears throat> इथंपर्यंत आलो, आता इथंपर्यंत तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की 2002मध्ये ह्या सगळ्या काही गोष्टी चालू झाल्या आणि मग तिथून भरती प्रक्रिया चालू झाली. मग भरती प्रक्रिया ऑफलाईन भरती प्रक्रिया होती, मग नंतर कालांतराने ऑनलाईन भरती प्रक्रिया आली. बरंचसं त्याच्यामध्ये <clears throat> भरती प्रक्रियेमध्ये बाबा काय गडबड घोटाळे होत आहेत का असे सुद्धा आरोप वगैरे प्रत्यारोप वगैरे होतच होते मित्रांनो. परंतु नंतर मग त्याच्यानंतर शासनाने त्याच्यामध्ये पारदर्शकता येण्याकरता ऑनलाईन प्रक्रिया सुरू केली. या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सुद्धा मित्रांनो ज्यावेळेस ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली त्याच्यामध्ये सुद्धा असंख्य असं काही गडबड घोटाळा होतोय की काय होतोय. आणि महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातल्या सगळ्या संघटना सगळ्या जे आपल्या <clears throat> मंडळ आहेत त्या मंडळाने हे ओपन भरती जी आहे ती ओपन भरती चालू केली. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने काय झालं, ओपन भरती खूप प्रमाणामध्ये ओपन भरती झाली. <clears throat> मुलांचे अप्लाय करायचं जे प्रमाण आहे ते खूप सारं प्रमाण होतं आणि त्या प्रमाणामुळे ते सुरक्षा रक्षकामध्ये भरती होणं म्हणजे जिथे 500-1000 लोकं घ्यायचं होतं तिथे 2-2 हजार सुरक्षा रक्षक म्हणून त्या ठिकाणी नोंदीत झाले. परंतु त्यांना रोजगार आणि ड्युटी कुठे आहे? आस्थापना नाही आहेत. आस्थापना नसल्यामुळे ते बिचारे बेरोजगारच राहिले. म्हणजे त्यांना नोंदीतही करून घेतलं परंतु त्यांना ड्युटी नाही. फक्त मुंबई बोर्ड सोडलं तर बाकीच्या सगळ्या बोर्डामध्ये ही परिस्थिती आहे मित्रांनो. ही कशामुळे? हे कलम 2002मध्ये बदल झाला का नाही एनी पर्सन, त्याच्यामुळे सगळ्या काही गोष्टी होत गेल्या. आणि असंख्य असे आपले जे काही उमेदवार आहेत ते फसले गेले, त्यांनी दलाली वगैरे असं सर्व काय होत गेले ह्याच्यामध्ये. आणि मग शासनाकडे तक्रारी झाल्या, शासनाकडे तक्रारी करूनसुद्धा शासन लक्ष देत नाही म्हणून हे कोर्टात गेले. बरेचसेच ह्याच्यामध्ये संघटना आहेत, जे उमेदवार आहेत ते कोर्टामध्ये गेले आणि कोर्टामधून ह्या भरती प्रक्रियेला मित्रांनो स्थगिती आली. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने ही भरती प्रक्रिया जी आहे ना ती भरती प्रक्रिया बंद केली <clears throat> संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. जसं जसं शासनाचा आदेश आला तसा त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये भरती प्रक्रिया करायची नाही असा शासनाचा आदेश आहे. कोर्टानं आदेश दिल्यामुळे शासन त्याच्यापुढे जाऊ शकत नाही आणि ते भरती प्रक्रिया बंद आहे. मग तुम्ही सुरुवातीला म्हणाल होतात की साहेब की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती चालू आहे, मग ते काय आहे? <clears throat> आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती चालू आहे हे नक्की काय आहे आम्हाला जरा सांगाल काय? हो नक्की, का नाही सांगणार तुम्हाला, तुम्हाला सांगण्याकरताच आहे ना मी इथे. तर मित्रांनो ही भरती प्रक्रिया कशी, आता भरती प्रक्रिया जर म्हटलं, ह्याला भरती प्रक्रिया म्हणण्यापेक्षा ज्या सुरक्षा रक्षकांना खरोखरच न्याय द्यायचा आहे ना त्यांना आता न्याय मिळतो मित्रांनो. म्हणजे कसं 1981 साली कसं आपलं सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन झालं, त्यावेळेस काय सांगत होता कायदा की बाबा जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारा जो सुरक्षा रक्षक आहे त्याची पिळवणूक होऊ नये, हा कायदा सांगतो. आणि त्याची पिळवणूक होऊ नये त्याला नोंदी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये करून घ्यायचं, ही नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. याला कोर्ट काय आणि कोणी काय कोणीही बंद करू शकत नाही, कारण हे कसं आहे कायद्यामध्येच ती तरतूद आहे, त्यामुळे त्याला बंद करू शकत नाही. म्हणून भरती प्रक्रिया कोणती चालू आहे, जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे, ठेकेदार म्हणजे प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी आहेत, <clears throat> असंख्य सुरक्षा रक्षक असे आहेत असंख्य. आता तुम्हाला गमतीचा भाग सांगायचा झाला तर मित्रांनो, असंख्य असे सुरक्षा रक्षकांचे फोन येतात मला. आता माझा फोन नंबरच मी इथं देत नाही आहे, त्यामुळे तुम्ही फोनच करू नका. <laughs> आणि तरी पण शोधून शोधून फोन काढतात आणि फोन करतात. असो, तो भाग झाला. ह्याची गंमत काय सांगायची होती ना तुम्हाला, ते गंमत सांगतो. असंख्य असे सुरक्षा रक्षकांचे फोन, भरपूरसे असे माझ्या मित्रांचे फोन यायला लागले आणि सगळेजण विचारायला लागले, साहेब सुरक्षा रक्षक मंडळ भरती चालू आहे, भरती चालू आहे, भरती चालू आहे, आणि हे झालं त्याचं ऑनलाईनचं. अहो ऑनलाईन प्रक्रिया बंद आहे का नाही? नाही साहेब, ते अजून फॉर्म भरले जातात. <clears throat> मध्यंतरी ते फॉर्म भरले जायचे मित्रांनो, ते सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांच्या निदर्शनास आल्यानंतर आपले सेक्रेटरी साहेब गौरव साहेब यांनी ते बंद करायला लावलं की बाबा हे आपण जर भरती प्रक्रिया जर बंद केली असेल तर फॉर्म कशाला भरले घेतात. आता त्याच्यामध्ये काही लोकं म्हणतात की त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल, त्याच्यामध्ये ते अकाउंटमध्ये ते जे फॉर्म भरलेले आहेत त्याचं जे पैसे असतील ते आले असतील किंवा फॉरेवर जे काही गोष्टी असतील, असं जवळजवळ 49 50,000 मुंबईमध्ये बरं का 50,000 अशा उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत. आता त्याच्यामध्ये कोण हात घालेल मित्रांनो सांगा बरं? सुरक्षा रक्षक मंडळी घालणार नाही, शासनही घालणार नाही, कारण फार किचकट प्रक्रिया ती होऊन बसलेली आहे. आणि सुरक्षा रक्षक मंडळाला सुद्धा माहिती आहे की त्याच्यामध्ये आता काय करायचं आणि काय नाही, म्हणून ते प्रत्येक मंडळानं ते सर्व काय स्थगिती ठेवलेलं आहे, ते फॉर्मचं काहीही केलेलं नाही आहे. <clears throat> जसं आहे ते तसंच आहे, त्याच्यामध्ये काहीसुद्धा केलं नाही. परंतु ते झालं का नाही मित्रांनो, त्याच्यामध्ये गडबड झाली, सर्व काय असं होतंय, पैशाचा गैरव्यवहार होतोय ह्याच्यामध्ये, असं निदर्शनास आलं म्हणून तर ती बंद केली ना. मग आता लिगल पद्धतीने कशी चालू आहे तर अशा पद्धतीने चालू आहे. मग गंमत तुम्हाला सांगतो की असे सगळे सुरक्षा रक्षकांचे फोन यायला लागले, आपल्या मित्रांचे फोन यायला लागले, साहेब भरती प्रक्रिया चालू आहे. हो हो म्हटलं आहे ना चालू, परंतु ते अशी नाही आहे. जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे जे सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात त्यांना नोंदीत करण्याचं काम हे आहे, ते चालू आहे मित्रांनो. त्यांना खरोखर न्याय दिला पाहिजे, त्यांची पिळवणूक होत नाही मित्रांनो. अहो 8-8 काय 12-12 16-16 तास त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं मित्रांनो, त्यांना सुट्टीसुद्धा देत नाहीत आणि जो आपला पगार आहे तो पगारसुद्धा मित्रांनो फार कमी देतात त्यांना. अहो 12 तासाला काम करणारे मित्रांनो 20,000सुद्धा पगार देत नाहीत, 12 तास काम करून घेतात त्यांच्याकडून आणि 20,000सुद्धा पगार, सुट्टीसुद्धा देत नाहीत. काय काय लोकांना तर ESICची सुविधा नाही आहे, तुमची लीवची सुविधा नाही आहे. असंख्य असे लोक आहेत की त्यांना त्या सुविधा नाही आहेत मित्रांनो. मग त्या सुविधा त्यांना मिळायला पाहिजेत म्हणून त्यांनी अप्लाय करायचं सुरक्षा रक्षक मंडळामध्ये. मित्रांनो याकरता काय करावं लागतं तुम्हाला? याकरता मित्रांनो <clears throat> असे जे सुरक्षा रक्षक आहेत हे फार भित्रे आहेत, घाबरट आहेत, हे कोणी येत नाही ते मित्रांनो. त्यांना सांगितलं बाबा तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचं नाही, मग ते साहेब ते आमचं ड्युटी गेली तर मग ते साहेब काय व्यवहार काय असतो काय. म्हणजे मित्रांनो पहिलं सगळ्या काय गोष्टी निरर्थक करायच्या. तुम्हाला सुरक्षा रक्षक म्हणून जर तुमची पिळवणूक होत असेल ना तर मित्रांनो तर तुम्ही आवाज उठवला पाहिजे, तुम्ही धाडसाने यापर्यंत आलं पाहिजे, संघटना प्रतिनिधींच्याकडे आलं पाहिजे मित्रांनो. आपण एक संघटित झालो पाहिजे त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी संघटित झालेले सुरक्षा रक्षक जर एक कट्टा जर आले, अहो जीवाचं रान करू आपण, पण त्यांना न्याय मिळवून देऊ. परंतु येतच नाहीत <laughs> येतच नाहीत, येणारही नाही मित्रांनो. तुम्हाला ही भरती प्रक्रिया समजवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. ते कोणी येणार नाहीत आणि फोन करतील कुठून तर शोधून आणि मग काय असं तसं चौकशी करतील आणि सोडून देतील. कोणाचं धाडस नाही आहे, धाडस त्याला जिगरा लागतो तर तेच येतात, बाकी कोणी येऊ शकत नाही आहेत. जे घाबरट म्हणतात, अहो असंख्य असं सुरक्षा रक्षक आहे, त्यांना सांगितलं अहो तुमचं म्हटलं परमनंट जर ड्युटी तिथं असेल तर लिहून द्या मला, ह्या ठिकाणी परमनंट नोकरी आहे, तुम्ही काम करता येईल. आणि आपण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये परमनंट तुम्हाला <clears throat> सुरक्षा रक्षक मंडळ नोंदीत तुम्हाला आम्ही करून देतो, हे सुद्धा आम्ही लिहून देतो मित्रांनो. तुम्ही काम करताय तर तुम्ही नोंदीत होणार, 100% तुम्हाला न्याय मिळणार. आज नाही, उद्या नाही, परवा नाही, ठरवा नाही, पण न्याय मिळणार. कामगारांना न्याय देण्याकरताच मित्रांनो हे सुरक्षा रक्षक मंडळ आहे आणि सुरक्षा रक्षक संघटनासुद्धा आहेत. आम्ही आहोत ना साहेब, तुमच्यासाठीच आहोत ना. परंतु तुम्ही काय करताय, मागे मागे हटताय, वेगळ्याच दिशेने वेगळ्याच मार्गे. का? कारण जे मध्यंतरी घडलं ना 2002 नंतर, 2020 हे 24पर्यंत हे घटना घडत आहेत मित्रांनो. आणि म्हणून विश्वास नाही आहे कोणाचा. हा विश्वास संपादन कसा करायचा? अहो एक वेळ विश्वास करून तर पहा मित्रांनो, तुमच्यासाठी सर्व काय आहे, तुमच्यासाठी सर्व झटतात. परंतु आपण सर्व सुज्ञ असाल तर विचारपूस करा, माहिती घ्या. अहो माहिती अभावी आमच्या सगळ्या काही गोष्टी चालतात हो. आम्ही संघटनेमध्ये कधी येत नाही, कुठे कोणी काय काय लोकांनी व्यवहार केलेत ना, साहेब ते आम्हाला तिथं भेटलं होतं, बरं कोण भेटलं होतं माहीत नाही, बरं ते कोण आहे ते माहीत नाही, संघटना माहीत नाही, आणि व्यवहार करून बसतात हो. असे कित्येक आहेत उमेदवार आहेत असे. मग अशा चुकीच्या मार्गाने का जातात बरं? आणि आपण इथे सगळं त्यांना चांगलं सांगतोय, आपलं संघटनेचं ऑफिस आहे, सर्व काही समजावून त्यांना सांगतोय, तुम्ही सभासद बना, आपल्याला सगळं काही तुम्हाला करता येईल, ह्या सगळ्या काय गोष्टी सांगतोय, परंतु तिकडे कोणी यायला मागत नाही. म्हणजे ह्याचा थोडासा विचार केला पाहिजे ना, आपण सुज्ञ झालं पाहिजे ना. सुज्ञ होत नाही आहेत, आपण घाबरतो मित्रांनो. ठीक आहे, घाबरणं स्वाभाविक आहे मित्रांनो, सगळेजणच घाबरतात, परंतु जर सुज्ञ आणि चांगल्याने त्याला विचारपूर्वक सगळ्या काही जर गोष्टी केल्या तर त्यावरती मातसुद्धा करता येते मित्रांनो. ते घाबरणं घाबरणं राहणार नाही तुमचं. तुम्ही धाडसानं तुम्ही पुढे आलात तर सगळेजण पुढे येतात मित्रांनो. कोणी तर पुढे यावं लागतं, मग ते सगळेजण पाठी तुमच्या येतात आणि ते येण्याकरता तुम्ही अवश्य यावं मित्रांनो. मित्रांनो ही भरती प्रक्रिया तुम्हाला समजली असेल आणि परत परत आमचं ते अमरावतीचं काय झालेलं आहे, आमचं ते नाशिकचं काय झालं आहे, आमचं ते सांगलीचं काय झालं आहे, सगळं बंद झालं आहे बघा. ते जोपर्यंत शासन निर्णय काय होत नाही की नाही तोपर्यंत ते काय होत नाही. नवीन सरकार आलं, नवीन सरकार आता काय निर्णय घेईल त्याच्यावरती माहीत नाही, परंतु जोपर्यंत सुरक्षा रक्षक मंडळाकडून मागणी येत नाही तोपर्यंत नाही आहे मित्रांनो. वेटिंग किती आहेत माहीत आहे ना, त्यामुळे ते भरती प्रक्रिया होणं आत्ता तरी पॉसिबल दिसत नाही या सगळ्या काय गोष्टीमध्ये. आणि म्हणूनच मित्रांनो याच्यामध्ये जे काही आपले जे बंधू आहेत, जे मित्र आहेत आपले, त्यांनी विसंबून न राहता इतरस्त काही ना काहीतरी गोष्टी करणं फार जरुरीचं आहे. जे नोंदीत झाले त्यांच्यासाठी मित्रांनो त्यांना ड्युटी देणं प्राधान्य आहेच आहे. हो, जे झालेले आहेत नोंदी त्यांच्यासाठी ठीक आहे मित्रांनो, त्यांना देणं म्हणजे कामच आहे ते सुरक्षा रक्षक मंडळाचं, त्यांना द्यावंच लागेल. पण ज्यांनी फॉर्म भरलेला आहेत असे ते आशेवरती आहेत, त्यांनी अशा करून मित्रांनो का उपयोग नाही. तुम्ही प्रायव्हेट सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असाल तिकडे तर आवर्जून आम्हाला विचारा, आपलं काम नक्की होईल मित्रांनो, आपल्याला न्याय हा नक्की मिळेल मित्रांनो. मित्रांनो भरपूरसा वेळ झाला आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपल्याला हे नूतन वर्ष आनंदाचे, सुखाचे, समृद्धाचे, भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावो ही श्रीचरणी प्रार्थना. नमस्कार.